स्वच्छता ही सेवा अंतर्गत दोनशे दोन मंदिरात SANGLI महापालिकेकडून स्वच्छता मोहीम. आयुक्त सुनील पवार यांच्यासह अधिकाऱ्यांनी सांगलीवाडी श्रीराम मंदिरात केली स्वच्छता मोहीम. स्वच्छता मोहिमेअंतर्गत SANGLI महापालिका क्षेत्रातील दोनशे दोन मंदिरे आणि मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत एकूण अठराशे कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत दहा टन कचरा गोळा केला. सांगलीवाडीतील श्रीराम मंदिरामध्ये स्वतः आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपआयुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांनी स्वच्छता करत या मोहिमेत सहभाग घेतला. यावेळी डीप क्लीनसाठी सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन आयुक्त सुनील पवार यांनी केले. आजच्या स्वच्छता मोहिमेत आयुक्त सुनील पवार, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्यासह दोन हजारहून अधिक कर्मचारी, अधिकारी, सेवाभावी संस्था यांच्या सहभागाने आज महापालिका क्षेत्रातील मंदिरे आणि मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला. सदरची स्वच्छता मोहीम आज दिवसभर राबवण्यात आलेली. दरम्यान स्वच्छता ही सेवा अंतर्गत पंधरा दिवसात एक दिवस स्वच्छता अभियान अंतर्गत महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेची व्यापक मोहीम राबवली जात असते. यामध्ये आपला सहभाग जास्त संख्येने उपस्थित राहून नोंदवावा आणि स्वच्छता मोहीम यशस्वी करण्यासाठी साथ द्यावी असे आवाहन SANGLI महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी केलेलं आहे.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. हा एक आपल्या भारत देशासाठी ऐतिहासिक क्षण आहे आणि ह्या रामलल्लेचा प्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एक स्वच्छ तीर्थ मोहीम संपूर्ण देशभरात आयोजित केलेली आहे. या मोहिमेमध्ये SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने सहभाग घेतलेला आहे. आज आम्ही आज एकवीस तारखे रोजी आमच्या शहरातील फक्त राम मंदिरच नव्हे तर सर्व मंदिरं, एकूण आमच्या शहरामध्ये दोनशे दोन मंदिर आहेत. दोनशे दोन मंदिराची साफसफाई फक्त मंदिराची नाही तर मंदिराच्या परिसराची पण साफसफाई सुरू केलेली आहे. जवळपास महापालिकेचे अठराशे कर्मचारी ह्या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत आज सकाळपासून. आणि बावीस जानेवारी रोजी पण प्रत्येक मंदिरावर रोषणाई करून हा सण जो रामलल्ला प्रतिष्ठापनाचा आहे तो दिवाळीसारखा साजरा करायचं केंद्र सरकारचं धोरण आहे. त्या पद्धतीनं सर्व जागृती आम्ही नागरिकांमध्ये केलेलं आहे. आम्ही सकाळपासून फिरतोय, सर्व नागरिकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येक मंदिरामध्ये स्वच्छता आम्ही सुरू केलेली आहे आणि या पार्श्वभूमीमध्ये स्वच्छता अखंडपणे पुढे राहावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जे डीप क्लीन ड्राईव्ह जे अभियान सुरू केलेलं आहे, म्हणजे सखोल स्वच्छता अभियान, त्याच्यामार्फत पण आपण प्रत्येक प्रभागामध्ये त्या प्रभागातली त्या वॉर्डातली संपूर्ण स्वच्छता, मग त्या स्वच्छतेमध्ये रस्त्यावरचा राडारोडा पडलेला असेल, कचरा असेल, गटर तुंबलेले असतील, शौचालय किंवा मुतारे जे असतील त्या सर्व साफ करून पूर्वीपेक्षा तो वॉर्ड चांगला दिसला पाहिजे अशा प्रकारची मोहीम आम्ही चोवीस तारखेपासून हाती घेत आहोत. आणि त्या मोहिमेमध्ये फक्त महापालिकेचे कर्मचारी यांनी सहभागी न होता सर्व नागरिक, संघटना, स्वयंसेवी संस्था या सर्वांनी सहभागी होऊन आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.
Report S B N Marathi, Sangli.